ते बघ.
एवढंच तर आवाज कमी आहे की एवढंच छान वाटलं नाही आवाज.
सॉरी सॉरी रोहित भाऊ, सॉरी बरं, कारण ध्यानच नव्हती आवाज हे करायची, म्यूट केलं होतो. योगेंद्र राम क्रांतिकारी, जय भीम, नमो बुद्धाय, आपका स्वागत है. सब जन लाइव को लाइक करते चलिए. पप्पा भाऊ, तुमच्या चॅनलवर कोणकोणते कंटेंट टाकतात? मी आंबेडकरांचे टाकतो सर्वात जास्त, म्हणलं तर बाबासाहेब आंबेडकरांचे.
जय भीम, जय शिवराय. रोहित भाऊ, जय भीम, जय शिवराय, जय भीमराव. काय करायचं?
आता ते काय ताई?
उठायला लागेल. आम्ही त्यांच्यापुढे नतमस्तक होतो, त्यांच्यामुळे आज आमचं अस्तित्व आहे. छत्रपती भीम घटनापती. बाबासाहेबांनी भरपूर काही दिलेलं आहे. बाबासाहेबाचं जेवढं काही सांगावं तेवढं कमीच आहे. चार गोष्टीचं काय, किती जरी सांगितलं तर त्यांच्या त्यांच्या पुढं कमीच आहे.
झालं का खाणं?
म्हणून खाला.
नमो बुद्धाय, नमो बुद्धाय.
खाल्ली का?
सांगा ना, तुला काय माहिती आहे ते?
होय, तो खा म्हणा.
हा, वर्गाच्या बाहेर बसून शिकायची मला काही गरज नाही हा विचार जर बाबासाहेबांनी केला असता तर आज आपण लांबच असतो. वर्गाच्या बाहेर बसून सुरू होणारी तुझी शिक्षणाची सुरुवात परदेशापर्यंत पोहोचली. लंडन असो की ते कोलंबिया विद्यापीठ, अशी कित्येक ठिकाण तुझी कीर्तीने गाजवली. बरोबर आहे. ज्या व्यक्तीस भारतात पुस्तके वाचू दिली नाही त्याच व्यक्तीने असे पुस्तक भारतीय संविधान लिहिले की ज्याने भारत देश चालतो.
आम्ही पण तेच म्हणलं की बाबासाहेबाबद्दल किती जरी सांगितलं ना तरी कमीच आहे.
मला
हम्म. पण आवाज वाढला का? नमा, तू ते बकेट कुठे ठेवलीस बघ बरं ती. चौकट टाक रे. आवाज कमी करावा.
हा, अजून नाही.
ते बघ, आवाज येऊ लागला नाही का? एक पॉईंट वाढलास तू. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे महान, त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्य लहान.
मला आहे ना, मग तुला गायब करावं लागल. जे बाबासाहेबांच्या विचारावर खरंच चित्र दाखवतात तेच खरे पत्रकार. केलं रोहित भाऊ, त्याला गायबच केलं आता. ब्लॉक करून टाकलं, परत येणारच नाही. मलाही तेच वाटलं फेक आयडीचा असेलच, तेव्हा त्याच्या पायी तो एवढा गुरगुर करत होता. तिला आवाज कमी कर की.
हा?
बघूच बरं रिमोट कितीवर आहे. बघ, आठवर कर,
ते नऊ नऊवर राहू दे फेकू.
आठवर कर तू. रिमोट ठेवर तिथं खाली. Vinod Kambli is your brother cricketer. त्याच्या आयडीचे नाव पप्पा होतं दादा, कारण त्यालाच माहीत नाही की त्याचा बाप कोण आहे आणि तो आपल्याला बाबासाहेबांविषयी माहिती विचारतो. हा ना, माहिती त्यांच्याबद्दल काय म्हणून सांगणार, किती म्हणून सांगणार, जेवढं काही सांगा तेवढं कमीच आहे.
मला कवा म्हणजे कवा संपते म्हणा. पप्पा त्याला कवा संपत आहे मग?
तुला किती राहिलं ते?
हम्म? त्यामुळे एवढं नाही हा कवा संपत आहे?
राणी गायकवाड, जय भीम दादा. अं, स्वागत आहे ताई तुमचं. झालं का दुपारचं जेवण वगैरे? आपल्या नलिनी ताई आले आहेत. नलिनी ताई, क्रांतिकारी क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात तुम्ही? हो, दुपारचं जेवण वगैरे झालं. तुमचं झालं का?
हम्म.
दादा, कविता ताईच्या लाईव्हला रात्री एक जण आला होता, त्यांनी खूप परेशान केलं होतं कविता ताईला. कोण होता दादा? आत्ता झालं दादा जेवण. ओके ओके, लाईक केलं, धन्यवाद. कशा आहात ताई तुम्ही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान राखा, आम्ही तुमचा मान ठेवू अन्याया. तुम्ही जातात तुमच्या गावा, आमचा जयभीम घ्यावा. ओके ओके दादा, तीन चार I D घेऊन आलो होता. हो का? राहतात एक एक भामटे इथं, काही ना काही येऊन बोलून जाणार. त्यांना काय कामधंदा असते हो. त्यांना लेडीजची किंमत करायची हेच अक्कलच नसते ना, त्यामुळे ते लेडीजला काही पण बोलून जातात.
पुनवेच चांदन माय, अग बाय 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 बाय, पुनवेच चांदन माय, अस ग होत रमाईच नांदन माय. समोर येऊन बोलायचं दम नाही म्हणून फेक I डीने येतात आणि वाईट बोलतात. बोलू देत, काय आपला फरक पडत नाही. किती वाईट बोलणार आहे त्याला ज्याचं त्याच्यासोबत असते.
सबसे बड़ा मुकाबला.
सैतान का पुजारी, जय महाराष्ट्र. नाव लयच भारी आहे, सैतान का पुजारी. ओके ओके, चालते दादा. रोहित दादा, लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं.